नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आज काही कारणासाठी थोडासा उशीर झाला व्हिडिओ बनवायला आणि परवाचा व्हिडिओ अपलोड नव्हता झाला यूट्यूबला. तरी जे काय आज दोन व्हिडिओ सोडण्याचा माझा प्रयत्न असेल, तरी तुम्हा सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. जो काही फीडबॅक आहे तुम्हाला देत चला आणि जे काही नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आलेले त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला रोज जे काही नवनवीन व्हिडिओ येणार आहे ते व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत चालतील. आणि खरंच एक समाधान वाटतं की तुमचा सपोर्ट खरंच छान भेटला मला. कुठंतरी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये माझा कुठंतरी माझ्या मनाची एक चलबिचल झालेली होती का व्हिडिओला आपल्याला सपोर्ट भेटेल नाही भेटेल, लोकांना आपले कंटेंट आवडते नाही आवडते, पण एक नंबर सपोर्ट भेटला, फीडबॅक आहे तुमचा माझ्यासाठी. तर खरंच एक परत एकदा मनापासून सर्वांचे धन्यवाद. तर आपण आजच्या टॉपिककडे वळू. कालच्या टॉपिकमध्ये आपण बघितलं होतं व्यवसायाबद्दल ज्या काय अडचणी त्या दोन तीन टॉपिकपासून आपण बघत आलेलो आहे. तरी आजच्या टॉपिकमध्ये आपल्याला बघायचं काय की बाबा संकलन चालू झालं, ज्यावेळेस माझा लोड वाढला आहे त्यावेळेस ज्या काय अडचणी त्याला मी सामोरे जात जात त्यानंतर प्रॉब्लेम असा आला की कुठंतरी आजूबाजूच्या गावांची रिक्वायरमेंट आली नाही का, आमच्याकडं दूध चालू करा किंवा गाडी चालू करा, आम्ही तुम्हाला दूध चालू करतो. मग त्यावेळेस एका गाडीनं पुरेनासं झालं, मग कुठंतरी निर्णय घ्यायची गरज होती. टीम असाइन केली होती, एक दोन तीन जणं कामगार वर्ग मी असाइन केला होता पूर्ण टीममध्ये. आणि त्याचबरोबर मग अजून एका गाडीची गरज असल्या कारणानं तर आपण एक मोठी पिकअप घेतली, सेकंड घेतली ती घ्या त्यावेळेस दोन हजार अकराचं मॉडेल होतं, मोठी महिंद्राची मोठी पिकअप घेतली. आणि त्या पिकअपनुसार मग आपण तिकडं त्या रूटला संकलन चालू केलं. मग असं करत करत लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि व्यवसायाबद्दल मला जी <clears throat> जोडले गेलेली नाळ एकदम भक्कम होत होत गेली. आणि ज्या काय अडीअडचणी ते मी सोडत गेल्याच्यानंतर त्यातला एक कुठंतरी आनंद निर्माण होत चालतो माणसाला, किंवा ज्या काय अडचणी येणार आहे त्याच्यात त्याला तुम्ही जो संघर्ष करून पुढं ज्या गोष्टी तुमच्या संघर्षातून जी काय तुम्हाला मिळणारी ताकद आहे ही लाखमोलाची गोष्ट असते. काय होतं त्यास माणूस कुठंतरी एक धीट धीट बनत चालतो. आता मध्ये एका व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी का एक जणाचं इन्स्टाला मला कमेंट होती <clears throat> की म्हणे साईनाथ भाऊ तुमचा ज्यावेळेस कोणता प्रॉब्लेम असतो त्यासोबत एक व्हिडिओज येत असतो, आम्हाला त्या व्हिडिओवरून तुमचं सगळं करतं काय चालू आहे तुमचं सांगायची गरज नाही. तर त्याचं कारणच एक आहे दादा, का कुठंतरी तुम्ही त्या समस्याला समस्या न बघता कुठंतरी एक शिकण्याची संधी किंवा एखादा संघर्ष तुम्हाला आलाय वाटायला तर त्यातून तुम्हाला काहीतरी शिकूनच जाणार तो, हे मात्र नक्की. आणि ह्या ज्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही आत्मसात करता आणि त्या दृष् त्या समस्येकडं त्या ज्या काय अडचणी आल्या त्याच्याकडं जरा संधी मागून संधी म्हणून बघितलं तर तुम्हाला जे काय आकलन होणार आहे किंवा तुम्हाला जे काय नॉलेज येणार आहे जगापेक्षा कुठंतरी तुम्ही नक्कीच पुढं असणार, यात काही शंका नाही. मग व्यवसायाच्या अडचणीबाबत आपण बोलत होतो की बाबा ठीक आहे गाडी घेतली, संकलन वाढलं, मग त्याच्यानंतर टीम असाइन केली, पण त्याच्यानंतर व्हायचं काय का कुठंतरी प्लांटचा मेंटेनन्स असायचा, बी एम सीचा मेंटेनन्स असेल, जनरेटरचा मेंटेनन्स असेल, आणि गाड्या दोन म्हटल्यानंतर परत मेंटेनन्सचा विषय आला. मग कुठंतरी परत या गोष्टीचा ठोकताळा जरा लावला तर कुठंतरी परत असं वाटायचं की आपले पैसे अगोदर जे कॅनमध्ये संकलन होतं तेच होतं, योग्य होतं, त्यात आपल्याला दोन पैसे राहायचे. आता मेंटेनन्स वाढला, लेबर वाढलं, सगळ्या गोष्टी आल्या. पण काय असतं ना, परिस्थिती तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवत शिकवत चालते, फक्त तुमच्या ती शिकण्याची कुवत पाहिजे सर्वप्रथम.
तर मग व्हायचं काय, छोटा मोठा प्रॉब्लेम जरी आला तर मग आता ज्या गोष्टीत आपल्याला नॉलेज नाही त्यासाठी आपल्याला बाहेरून माणूसच बोलावं लागत होता. प्लांटचा मेंटेनन्स असेल, जनरेटरचं काही काम असेल किंवा छोटे मोठे एम सी बी पॅनलचं वगैरे काही छोटा मोठा प्र किरकोळ प्रॉब्लेम असेल त्यासाठी आपल्याला बाहेरून माणूस बोलवायचा. मग तो किरकोळ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्या माणसाने व्हिजिटिंग चार्ज वगैरे त्याचा जो काय आकारलेला असायचा तो आपल्याला त्याला देऊ लागाय द्यावा लागायचा. तर असं करत करत ह्या गोष्टी बघता बघताय ना मी एक ठरवलं की बाबा आपल्याला करायला काय हरकत आहे, आपण त्या गोष्टी का करू शकत नाही. मग कुठंतरी यूट्यूबचा एक त्यावेळेस फायदा असा झाला की कोणतीही समस्या आली की एखाद दोन व्हिडिओ मी बघितले, याच्यानंतर त्याच्यानंतर स्वतः ट्रायल करायचो. कुठे प्र जनरेटरचा एखादा विषय असेल किंवा बी एम सी पॅनलचा असेल किंवा इलेक्ट्रिकलचा असेल, तर ह्या गोष्टी करत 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 एक सवय मला अशी लागून गेली का प्रॉब्लेम मला कोणताच असा मोठा वाटत नव्हता प्लांटवर झालेला. आणि जो काय प्रॉब्लेम आहे ज्याला आपण जे म्हणतो जो काय प्रॉब्लेम आहे त्याच्या ज्या काय समस्या आहे ती त्याच्यासोबत त्याचा उपाय नक्कीच राहतो, फक्त तो तुमचा बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे. मग असं करता करता प्रत्येक गोष्टीचं नॉलेज मी घेत गेलो. का का एखादी गोष्ट गाडी बंद पडली तर मग तिथं काय प्रॉब्लेम झाला आहे, जेवढं आपल्या पातळीवर हो होईल तेवढं शक्य होईल तेवढं मी ते सोडवण्याचा प्लॅन केला. आणि सोडवता सोडवता अशा गोष्टी मला लक्षात आल्या की आपण त्या गोष्टी करू शकतो, आपल्याला काही ते विशेष नाही, फक्त आपल्यात शिकण्याची तीव्रता जरा असेल, माझ्यात म्हणा किंवा कोणत्याही तरुण वर्गात म्हणा किंवा कोणातही म्हणा, शिकण्याची जर तीव्रता तुमच्यात असेल तर परिस्थिती तुम्हाला सगळं शिकवायला तयार आहे. फक्त तुम्ही हात तुमचे काय मोकळे ठेवले पाहिजे किंवा आपण जे काय म्हणतो मानसिक जी पाटी आहे तुमची का ती कोरी पाहिजे, ज्यावर कोणतंही अक्षर कोरलं किंवा कोणी काही बी सांगितलं आहे, कोणती गोष्ट शिकवली ती तुम्हाला आकलन व्हायला लवकर सोपं जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जरा व्यवसायात जरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर माइंडसेट आहे. माइंडसेट क्लिअर ठेवा, बाकी सगळ्या गोष्टीला ॲटोमॅटिक होत चालतील. काय असतं ना, एक पॉझिटिव्ह वाईब तुमच्यात कंटिन्यू निर्माण होत राहिली पाहिजे. जो की जी पॉझिटिव्ह वाईब तुमच्यात निर्माण होणार आहे ती तुम्हाला लाख मोलाच्या गोष्टी भविष्यात देऊन जात जाणार आहे. कोणत्याही गोष्टीकडे निगेटिव्ह म्हणजे नकारात्मकतेने बघूच नका. जे काय प्रॉब्लेम आला आहे, जो काय आयुष्यात तुमच्या अडीअडचणी येत चालल्या आहेत तर त्याच्याकडेच पॉझिटिव्हच बघा, कुठंतरी त्याला एक सोल्युशन असतंच, फक्त तो तुम्हाला शोधून काढायचा असतं. मग असं करत करत प्लांटचं मेंटेनन्स असेल, गाड्याचं जे काय प्रॉब्लेम असतील, बी एम सी पॅनलचं काही इलेक्ट्रिकल वर्क असेल, एम सी बी वगैरे चेंज ओव्हर वगैरे असेल किंवा असे किरकोळ कारकोळ बऱ्याचशा गोष्टी असतील, आमचा मेंटेनन्स बाहेरचा खर्च आमचा त्या ठिकाणी माझा झिरो करण्याचा प्रयत्न पहिला झाला. आणि मग लोकांना सहज वाटत गेलं की बाबा एक दोन वर्षात या मुलांनी भरपूर ग्रीप घेतली, भरपूर पुढे गेला. पण आज माझा मेंटेनन्सचा खर्च असेल किंवा गाड्यांची किरकोळ कारकोळ काम असेल किंवा प्लांटचं एखादी डिस्टर्बन्स असेल किंवा काटा असेल, फॅट मशीन असेल, जे काही किरकोळ काम आहे पहिल्या पहिल्या एक दोन स्टेजमध्ये थोडासा प्रॉब्लेम असेल तर तो मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. नाही झालं तरच त्याला आपण कुठेतरी बाहेर सॉल्व करायला पाठवतो. तर मग काय होतं, कुठंतरी हा जो काय म्हणतात त्याला न दिसणारा जो काय खर्च आहे किंवा अनडिफाईंड जो काय मेंटेनन्स आहे तो मी सॉल्व करायला लागल्याच्यानंतर दोन पैसे आम्हाला परत उरायला लागले. आणि उरता उरता कुठंतरी ह्या गोष्टीचं आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यवसायात उतरल्याच्यानंतर मला देखील माहीत नव्हतं की आपण एवढं अचीव करू किंवा आपल्याला एवढ्या गोष्टी येत चालतील म्हणून.
तर हळूहळू फक्त शिकण्याची तीव्रता इच्छा होती, परिस्थितीनं भरपूर परिस्थितीची भरपूर संघर्ष होता सुरुवातीपासून. आणि घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं माणसाला कुठंतरी जिद्द असते, कुठंतरी स्वप्न असतं एक प्रकारचं नाही का. गावात तुमच्या आजूबाजूला कुठंतरी टॉपचे माणसं आहेत, त्यांच्या त्यांच्याकडे बघितलं मग कुठंतरी आपल्याला वाटतं की नाही बाबा आपण पण त्या लेवलला गेलो पाहिजे. आणि ही जी शिकण्याची तीव्रता आहे हीच तुम्हाला सगळ्यात पुढं नेत असते. आणि एक पॉझिटिव्ह माइंडसेट, मी आत्ताच सांगितलं, सगळा खेळ माइंडसेटचा आहे. तुम्ही जरा ठरवलं आपण या गोष्टी करू शकतो. आज तुमच्याकडे काय आहे किंवा तुम्ही शून्य आहे किंवा तुमचं बॅकग्राऊंड शून्य आहे, या गोष्टीवरती तुम्ही रडत बसूच नका. परिस्थिती आणि तुमचा संघर्ष आणि यशाचा कुठेही संबंधच येत नाही. संघर्ष करण्यास तुमच्यात जर ताकद असेल तर तुम्ही कोणत्याही लेवलला जाऊ शकता. आपल्या समाजात किंवा आजूबाजूला किंवा भरपूर तुम्ही उदाहरणं बघितले असेल का झिरोतून एकदम शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. मग शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे म्हणजे काय, त्यांना कुठेही बॅकग्राऊंड नव्हतं, पण <coughs> फक्त एक स्वतः शिकण्याची तीव्र इच्छा होती आणि ह्या तीव्र इच्छेमुळेच ते कुठेतरी आज टॉप लेवलला गेलेले. तरी सांगण्याचा उद्देश काय आहे का तरुण पिढींना माझं एकच सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे की फक्त माइंडसेटवरती काय होतं, निगेटिव्ह कमेंट्स तुम्हाला भरपूर म्हणजे डिस्ट्रॅक्शन करत राहतात. काय कुठंतरी त्याचा परिणाम कळत न कळत माणसाच्या मनावर होतच असतो, होत नाही असं नाही. त्याच्यामुळे निगेटिव्ह ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने सोडायचं. फक्त तुमची जी काय पॉझिटिव्हिटी, जे काय व्यवसायाबाबत तुमची जी काय पॉझिटिव्हिटी, जो काय संघर्ष आहे, फक्त तुमच्यात तयारी पाहिजे. कुठंतरी समीकरण आहे, कुठंतरी हा म्हटला आहे, तो झाला आहे, असं झालं आहे, त्यांनी सांगितलं, यांनी सांगितलं म्हणून तुम्ही करू शकत नाही. हे डॉक्युमेंट आजच काढून टाका. प्रत्येकाने आपापले, मी प्रत्येक व्हिडिओत सांगत आलेलो आहे, व्यवसाय म्हणला आपापले स्किल त्या ठिकाणी लावा. आणि मग त्याच्यानंतर व्यवसाय वगैरे सगळं सुरळीत चालू झाला, मेंटेनन्सचं काम मी चालू केलं. आणि मग विषय होता घरचं दूध हातविक्रीचा विषय होता गावात, की गावातल्या लोकांना चांगलं दूध, जे काही चांगल्या क्वालिटीचं दूध आहे, पाणी भेसळ न करता जे काही चांगल्या क्वालिटीचं दूध आहे ते गावातल्या लोकांना मिळावं बुवा. जे काय हातविक्रीला कोणी अर्ध लिटर नेतं आहे, कोणी पावशेर नेतं आहे, कोणी एक लिटर नेतं आहे. तर ह्या दुधासाठी मी वडिलांना एक कन्सेप्ट सांगितली की आपण डेअरीवरती तिथं हातविक्रीला सकाळी सकाळी गावातल्या ग्रुपवर टाकू आणि तिथं विकत जाऊ. मग वडिलांचं एक म्हणणं होतं की बाबा बाकीचे दुधावाले जे काय आहे गावातले ते घरोघरी दूध <clears throat> वाटप करून येत आहे आणि आपल्या तिथं <clears throat> डेअरीवर दूध घ्यायला कोण येईल बा. तर मग हा जो काही विषय होता तर त्यांच्या मी त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा बरोबर होता, पण माझा दृष्टिकोन एकच होता, क्वालिटी तुमच्यात असेल, तुमच्यात जर गुणवत्ता आणि पारदर्शकता असेल तर लोकं तुम्हाला लोकांपर्यंत जाण्याऐवजी लोकं तुमच्यापर्यंत यायला तयार आहे. आज तो काळच आहे का तुमच्यात क्वालिटी असू द्या किंवा तुमचं जे प्रोडक्ट आहे किंवा तुम्ही जे द्या लोकांना देणार आहे ते क्वालिटीज द्या. मग पाण्याचा थेंबही नाही टाकता आमचं जे काय घरचं जे काय दूध होतं, समजा चाळीस एक लिटर जे काय घरच्या गोठ्यातलं जे काय ओरिजिनल दूध होतं चार झिरो आठ तीन फॅटचं, तर ते आम्ही तिथं हात विक्रीला सेल चालू केलं. पहिल्या दिवशी एक तीन लिटर गेलं, जास्त रिस्पॉन्स लोकांचा भेटला नाही. आता शेवटी सुरुवात म्हटल्यावर या गोष्टी येणारच आहे, तुम्हाला पण माहिती. आणि मग वडिलांचा कुठंतरी नकारात्मकतेने विचार झाला की बाबा नाही विकल्या जाणार, तू म्हटलं असं होईल तसं होईल. पण त्याचा एक दोन तीन दिवसात परिणाम लगेच दिसून आला. मी व्हॉट्सअपला टाकलं, सोशल मीडियाला टाकलं. <clears throat> तर त्याचा एक परिणाम दिसून आला की आज रोजी जवळपास पन्नास ते साठ लिटर गाव पातळीवर तुमचं चाळीस रुपये लिटरनं मी सेल करतो आहे. तर माझं हात विक्रीला जेवढं काय दूध दूध जातं आहे गावातल्या लोकांना, ओरिजिनल दूध त्यांना पण भेटणार आणि चाळीस रुपये जो काय भाव आपण घेतो आहे यात कुठंतरी एक नफा आहेच, हे तर तुम्हाला पण माहिती. आणि फक्त काय राहतं आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन त्या गोष्टीकडं पाहिजे. तुम्ही सगळं मार्केट कॅप्चर करू शकता. आज जगात एवढे लोक, लाखो करोडो लोकसंख्या आहे, तुम्हाला तुमचा कस्टमर कोणी होऊ शकतो, फक्त तुम्हाला त्या गोष्टी पटवून देता आले पाहिजे. समोरच्याचे विचार तुम्हाला काय जे सांगायचं आहे ते समोरच्याला पटवता आलं म्हणजे तुम्ही व्यवसाय जिंकले, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तरी आजच्या विषयापुरता आपण इथंच थांबू. याच्या पुढचे जे काय कंटेंट आहे ते उद्या परवा तुम्हाला बघायला मिळतील डीपमध्ये. आज काय होतं माहिती आहे का, वेळेअभावी आता शेवटी व्यवसाय म्हटल्यावर ब भरपूर पळपळ पळपळ राहते, तर वेळेअभावी जेवढा काही वेळात वेळ काढून जे काय मिळतो आहे तेवढा मी सोशल मीडियाला देण्याचा माझा प्रयत्न आहे. तरी कुठं बोलण्याच्या ओघात मी काही गोष्टी चुकून बोललो असेल तर त्या चुका पदरात घेत चला. तुमचा सपोर्ट मला असंच रा असंच असू द्या, याच्यानंतरही असू द्या. आणि जो काय तुमचा फीडबॅक आहे तो माझ्यासाठी महत्त्वाचा ठरतो. कारण काय होतं, कुठंतरी तुमचं एक पॉझिटिव्ह कमेंट माणसाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असते, मध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं. तरी परत एकदा मना मनापासून सर्वांचे धन्यवाद. शुभ सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.